सर, मैं किसी को सर कह के पुकार नहीं रहा हूं. सर म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन. आपल्या इलेक्शन कमिशनद्वारा, भारत सरकारच्या इलेक्शन कमिशनद्वारा काही राज्यामध्ये सर हे अभियान सुरू आहे आणि त्याचा खूप चांगला सकारात्मक परिणाम सगळीकडेच दिसून येणार आहे. त्यातल्या त्यात आत्ता ज्या ज्या राज्यामध्ये इलेक्शन झालं आहे तिथे हा परिणाम दिसून आला आहे. आता डोंगराला आग लागली पळा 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 हे आपण लहानपणी ऐकलं. एका खेळाच्या सुरुवातीला अशी काहीशी स्लोगन प्रत्येकानेच आपल्या ओठातनं उच्चारली आहेत. याच पद्धतीने सध्या कलकत्ता, वेस्ट बंगालमध्ये जितके म्हणून बांगलादेशी आले आहेत, ज्या रस्त्याने आले होते त्याच रस्त्याने पुन्हा ही गर्दी बांगलादेशकडे चालली आहे. आता काही लोकांना वाटतं की इलेक्शन कमिशननी स्पेशल इंटेन्सिव्ह हा जो काही एक अभियान त्यांनी सुरू केला आहे त्याच्यामुळं ही गर्दी परत चालली असं वाटतं. ठीक आहे, ते एक कारण आहे, पण फक्त याचा एवढा मोठा इम्पॅक्ट होऊ शकतो का? फक्त सरच्या अभियानाचा परिणाम म्हणून हे लोक देश सोडून परत आपापल्या देशात चाललेत का? म्यानमारचे लोक, बांगलादेशचे लोक जे इथं डुप्लिकेट कार्ड्स बनवून कायमचं भारतीयत्व मिळवण्याच्या प्रयत्नात इथे वास्तव्य करून होते, मग कोणी गेल्या चार वर्षापासून आहे, कोणी गेल्या दहा वर्षापासून आहे, मोठ्या प्रमाणात duplicate Aadhaar card, PAN card, voters card हे सगळं त्यांच्यासाठी बनवणाऱ्या यंत्रणासुद्धा खूप मोठ्या जोमाने काम करत होत्या. आज या सगळ्या यंत्रणासुद्धा भूमिगत झाल्यात, कोणीही सापडायला तयार नाही. आणि एखाद्या पाणवठ्याच्या कडेला हजारो बोगस आधार कार्ड, हजारो बोगस वोटर्स कार्ड ही पण सापडू लागली आहेत. मग या सगळ्या गोष्टी ज्या घडतायत त्या फक्त एस आय आर याचा परिणाम नक्कीच नाही आहे. म्हणूनच थोडासा खुलासा करण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ लोकांच्या मनापर्यंत नक्की काय चाललं आहे हे पोहोचवण्यासाठी. मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच याच वर्षी तिसऱ्या महिन्यात संसदेमध्ये एक बिल ठेवलं गेलं, Immigration and Foreigners Act two thousand twenty five हा नव्याने अंमलात येणारा कायदा संमत करून घेण्यासाठी. तसं पाहिलं तर जुना एक कायदा आहे रेफ्युजीजबद्दल, पण त्याच्या तरतुदी आज जो कायदा या मार्चच्या बिलानंतर एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून पूर्ण भारत देशात लागू झाला आहे, तो इतका कडक नव्हता. रेफ्युजीजबद्दल जे काही कायदे होते त्याच्यामध्ये पळवाटा खूप होत्या आणि म्हणूनच कोट्यवधीच्या प्रमाणात कोट्यवधी जनसंख्या ही आपल्या रेफ्युजीजनी व्यापली होती. म्हणजे शरणार्थी म्हणून यायचं घरात, आपल्या भारत देशात यायचं आणि मग बिनधास्तपणे राहायचं, विदाऊट व्हिसा, विदाऊट परमिशन, कुठलीही कायद्याची भीती नाही. हीच कायद्याची थोडी भीती राहावी म्हणून या कायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी Immigration and Foreigners Act two thousand twenty five हा कायदा संमत झाला आणि त्याची इम्प्लिमेंटेशनची डेट सर्व काही सोपस्कार पूर्ण केल्यानंतर, म्हणजे दोन्ही सभागृहात मंजुरी घेऊन राष्ट्रपती महोदयांची त्याच्यावरती कायदा संमत झाल्याची सही झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी कोणत्या तारखेला करायची हे सुद्धा ठरल्यानंतर एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपासून या नवीन कायद्याची, ज्याचं टायटल आहे Immigration and Foreigners Act two thousand twenty five, हा अंमलात आला. जशी या कायद्याची आणि या कायद्यातल्या तरतुदींची अंमलबजावणी सुरू झाली, जे लोक शरणार्थी म्हणून आलेत, कुठे राहतात, तिथे त्या त्या विभागात जाऊन हा कायदा संमत झाल्याबद्दलची माहिती देण्यात आली. त्या त्या लँग्वेजमध्ये व्यवस्थित सगळ्या जनतेला समजेल अशा पद्धतीने ती माहिती देण्यात आली. तिथल्या राजकारण्यांना हे सगळं सर्क्युलेट तर नक्कीच झालेलं. एकदा कायदा अंमलात आला की प्रत्येकाला तो कायदा लागू होतो हे काही सांगावं लागत नाही. शेवटी तो आपल्या भारत सरकारने बनवलेला कायदा आहे.
त्यामुळं या भारतामध्ये परवानगीच्या शिवाय, म्हणजेच प्रॉपर व्हिसा असल्याशिवाय जे जे लोक इथं राहतात ते ते या कायद्याच्या अनुषंगाने ज्या तरतुदी शिक्षेच्या केलेल्या आहेत त्याप्रमाणे शिक्षा भोगण्यास पात्र ठरतील. आता हा व्हिसा दिला जातो आपल्याकडं भारतामध्ये राहण्याचा व्हिसा फॉरेनर लोकांना, त्याचे दोन प्रकार आहेत. नव्वद दिवसाचा एक व्हिसा आहे, काही व्हिसा एकशे ऐंशी दिवसाचे पण आहेत. पण एकशे ऐंशी दिवसाच्या पुढे जर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्हाला सॅटिस्फॅक्टरी रिझन्स ही द्यावी लागतात आणि भारत सरकारला अत्यावश्यक असणारेच असे काही व्यक्ती ज्या असतात त्यांच्यासाठीच ती तरतूद असू शकते. मग आता ह्या बांगलादेशींना ही तरतूद लागू होते का? नाही. त्यातून या कायद्यामध्ये एक तरतूद केली आहे की जर व्हिसाच्या व्यतिरिक्त तुम्ही इथं राहिलात तर तुम्हाला पाच लाख रुपये दंड आणि पाच वर्षाचे जेल, याला नो अपील. म्हणजे असं नाही आहे की या कायद्याच्या अनुषंगाने तुम्हाला आत घेतलं आणि कुठल्या पुढाऱ्याने फोन केला, अगदी चीफ मिनिस्टर ममता बॅनर्जीने जरी फोन केला तर तुमची काही सुटका होऊ शकेल असं नाही. म्हणजेच या तरतुदीमध्ये जर अडकला एखादा शरणार्थी तर त्याला कोणीही वाचवू शकत नाही याची पुरेपूर त्या त्या मोहल्ल्यात जाऊन जाणीव करून दिली. आणि म्हणून ज्या ठिकाणी भगदाडं पडली होती बांगलादेश सीमेला, म्हणजे ज्या ठिकाणाहून हे लोक अतिशय सहजरित्या, मग कोणी हजार देऊन आला, कोणी पाच हजार देऊन आला, कोणी कुठल्या एजंटला दिले वगैरे वगैरे, ज्या काही यंत्रणा कार्यरत होत्या या लोकांना तिकडून इकडं आणण्यामध्ये, आणल्यानंतर त्यांचं इथं सुरळीत वास्तव्य करून देण्यामध्ये या सगळ्या यंत्रणा आता उद्ध्वस्त झालेल्या आहेत. कारण ह्याच्यातली दुसरी तरतूद अशी आहे, Immigration and Foreigners Act two thousand twenty five हा जुन्या चार कायद्यांना त्यातल्या तरतुदी एकत्रित करून काही कडक तरतुदींचा अंतर्भाव करून हा कायदा अंमलात आलेला आहे. दुसरी एक ह्याच्यातली महत्त्वाची तरतूद, जर तुम्ही काही forged documents, duplicate Aadhaar, bogus PAN card, bogus voters I D, म्हणजे अशी काही बोगस कागदपत्र, ration card, bogus Aadhaar card, bogus PAN card, bogus voters I D card आणि तुमची सगळी बर्थ सर्टिफिकेट बोगस, असं सगळ्या कागदपत्रांसहित जर तुम्ही सापडलात तर त्याच्यासाठी तरतूद वेगळी आहे. दहा लाख रुपयाचा दंड प्लस जेलमध्ये सडत पडावं लागेल.
अशा पद्धतीने या कायद्यामध्ये तरतुदी जेव्हा आता अंमलात येणार हे कळलं, म्हणजेच फ्रॉम the date एक नऊ दोन हजार पंचवीस, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून त्या बांगलादेशच्या सीमेकडं लोंढा जसा आला होता थोडा थोडा, त्याच्यापेक्षा पाचपटीने जास्त लोक त्या सीमेवरनं आपापल्या बांगलादेशात जायला उत्सुक आहेत, अशी गर्दी तिथं झाली आहे. म्हणजेच फक्त इलेक्शन कमिशननी जे काही अभियान सुरू केलं आहे, सध्या जवळपास आठ राज्यामध्ये हा अभियान त्यांनी सुरू केलं आहे, सुरू आहे. वोटर्सच्या लिस्ट याचं काही नवीनीकरण करणार आहेत, जितकी म्हणून बोगस नावं आहेत ती हळूहळू डिलीट होणार आहेत. आता तर ही इतका लोंढा जर परत गेला असेल तर तेवढी नावं ॲटोमॅटिकली ती वगळावी लागतील आपल्याला, आणि तरच त्या इलेक्शन कमिशनचं निवडणुका घेण्याचं काम थोडंसं सुकर होईल. फक्त ह्या सर या अभियानामुळं हे लोक चाललेत हा गैरसमज करून घेऊ नका, कारण फक्त त्या कारणासाठी त्यांना फार मोठी कडक शिक्षा नव्हती, फक्त वोटर लिस्टमधनं त्यांचं नाव वगळलं जायचं इतकीच शिक्षा होती. आणि ते वगळू नये म्हणून त्या त्या राज्याचे चीफ मिनिस्टर आपली व्होट बँक कमी होऊ नये म्हणून तेही करण्यासाठी आडकाठी आणू शकत होते. आता हे सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी बंद होणार due to only the implementation of Immigration and Foreigners Act two thousand twenty five, which is implemented from एक नऊ दोन हजार पंचवीस. हा कायदा बनला पाहिजे, बनला पाहिजे अशी मी सुद्धा गेल्या सहा महिन्यापूर्वीपासनं काही व्हिडिओमध्ये आरडाओरडा मी केलेला होता, कारण ह्या रेफ्युजीजना कुठल्याही पद्धतीने कडक शासन असं काहीही नव्हतं, कोणतीही कडक कायद्याची तरतूद त्यांना इथं राहण्यापासून वंचित ठेवू शकत नव्हती. आता जेव्हा पाच लाख आणि दहा लाख आणि प्लस जेल अशा शिक्षांची तरतूद झाल्यामुळं या सगळ्या लोकांचे धाबे दणाणले आहेत. जे कोणी यांना मदत करणारे एजंट लोक होते, ज्या लोकांना ही वोट बँक क्रिएट करून फायदा होणार होता, ते सगळे पक्षाचे कार्यकर्तेसुद्धा चिडीचूप भूमिगत झालेले आहेत. कोणीही आता डोकं वर काढायला तयार नाही. हे सगळे धंदे जे आहेत, bogus cards, bogus ration card, हे सगळं बनवण्याचे जे धंदे होते ते सगळे धंदे आता चौपट झालेत. हे धंदे थाटलेली दुकानं सगळी बंद झाली आहेत. जेवढी म्हणून त्यांच्याकडे बोगस आधार कार्ड तयार होती तीसुद्धा अंधारात जाऊन त्यांनी नको तिथं फेकून दिली आहेत, जाळण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं काही काही त्या लोकांकडं पण पुरावे राहू नयेत म्हणून त्यांच्याकडनं गोळा करून ती नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे ह्या एजंट लोकांनीच.
ठिकठिकाणी आज वेस्ट बंगालमध्ये अशी bogus Aadhaar card, PAN cards कुठे कुठे उकिरड्यावर पडलेली सुद्धा सापडू लागली आहेत. देर से आए दुरुस्त आए असंच आपल्या सरकारबद्दल आपण नक्की व्यक्त होऊयात. परंतु हे खूप पूर्वी घडायला हवं होतं, पूर्वीच्या सरकारांनी हे करायला हवं होतं, तथापि त्यांनी ही स्वतःची व्होट बँक म्हणून यांना स्थानापन्न होऊ दिलं. त्यांच्या मतांचा गैरवापर करत सत्तेचा उपभोग घेतला. सत्तेचा उपभोग घेत असताना या लोकांच्या जीवावर तिजोऱ्या भरल्या आणि थोडेफार फॅसिलिटीज यांना सुरू केल्या. सरकारी तिजोरीतून यांना बऱ्याचशा सोयीसुविधा, स्कॉलरशिप्स यासुद्धा दिल्या गेल्या. आता इथून पुढं भारतामध्ये विदाऊट परमिशन राहतो असं म्हणण्याची कोणाचीही धमक होणार नाही, इतका हा कायदा कडक आहे. कारण कोणाला हे परवडणारच नाही आहे. पाच लाख रुपये द्यायचे, दंड भरायचा, त्यातून बोगस I card वगैरे सिद्ध झालं तर दहा लाख रुपये जुर्माना भरायचा आणि परत जेलमध्ये सडायचं पाच वर्ष. यासाठी कोणीही कुठलाही बांगलादेशी, म्यानमारचा म्हणा, कुठल्याही देशातनं येणारा नागरिक इथे उत्सुक असणार नाही. अल्टिमेटली या सगळ्या गोष्टींचा एक सकारात्मक परिणाम असा होईल की ज्या सोयीसुविधा या शरणार्थींच्यामध्ये विभागल्या जाऊन आपला खरा भारतीय नागरिक त्या सुविधांपासून वंचित राहत होता, या सगळ्या सुविधा आता योग्य त्या नागरिकांना, म्हणजे जे पात्र आहेत अशा सगळ्या नागरिकांना योग्य त्या सगळ्या सुविधा भारत सरकारच्या जितक्या म्हणून योजना आहेत त्या योजना आता जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येणं सोपं होईल. त्यातून जिथं जिथं म्हणून इल्लीगल जमिनीवरती यांनी सगळी पत्र्याची शेड, झोपड्या, इल्लीगल बांधकामं केली आहेत. काही झोपडीधारक तर दहा दहा वर्षापासून इथं राहत होते आणि त्यांना परमनंट स्ट्रक्चर असलेली पुनर्वसनाची फ्लॅट त्यांना मिळाले होते, ते सुद्धा आता रिकामे होतील आणि योग्य त्या व्यक्तींपर्यंत, योग्य त्या गरिबांपर्यंत, योग्य त्या दारिद्र्य रेषेखालच्या लोकांपर्यंत आपल्या या भारतातल्या सगळ्या चांगल्या चांगल्या योजना त्यांच्या उपयोगी पडतील याचा मला जास्त आनंद वाटतोय. व्होट बँक तर नष्टच झाली. नालायक मंत्री लोकांची, नालायक आमदार खासदारांची व्होट बँक म्हणून ही लोकं जे काही कार्य करत होती मत देण्याची, ते तर आता बंदच होईल. त्यातल्या त्यात मग या गोष्टीमुळं, या घटनेमुळं बऱ्याचशा गोष्टी उघडकीस आल्यामुळं इतरसुद्धा सामान्य नागरिक थोडासा विचार करायला लागतील की या लोकांना वसवलं होतं कुणी, आणि मग त्यांच्याकडं पाठ फिरवणं हे सुद्धा सुरू होईल आणि कुठेतरी चांगली माणसं राजकारणात निवडून येणं हा सुद्धा एक प्रघात सुरू होईल अशी आशा बाळगायला नक्कीच जागा आहे.
मित्रांनो, फक्त सर या अभियानामुळे ही गर्दी सीमेकडं परत चाललेली नाही, तर हा सगळा इम्पॅक्ट आहे तो हा नवीन कायदा जो अंमलात आला आहे त्या कायद्याच्या बडगा जो दिसतोय त्याच्यातल्या तरतुदी, या कायद्याचा भंग केल्यास कोणती शिक्षा होऊ शकते हे जसं त्या त्या गल्लीमध्ये मोहल्ल्यामध्ये जाऊन अनाऊन्स केलेलं आहे, त्या त्या राजकारण्यांना हे सगळं समजलेलं आहे आणि मग त्यांनी आपल्या सगळ्या पिद्दू लोकांना, पाळलेल्या या कुत्र्यांना त्यांनी सावध केलं आहे. त्याच्यामुळं सगळे एजंट बेपत्ता झालेत आणि सगळी फोर्ज्ड डॉक्युमेंट कोणाकडे काही सापडू नये याची काळजी घेण्यासाठी ते नष्ट करण्याचा सुद्धा प्रयत्न चालू आहे. अनेक लोक भूमिगत आहेत. हा सगळा या कायद्याचा परिणाम आहे. थोडक्यात काय, तर जितके तुम्ही कायदे कडक कराल तेवढं तुमच्या देशातल्या नागरिकाचं इथं राहणं सुसह्य होईल, हे या कायद्यामुळं, एका कायद्यामधल्या बदलामुळं निश्चित झालेलं आहे. म्हणूनच इतर कायदेसुद्धा सत्वर बनणं, त्यातल्या त्यात कॉमन सिव्हिल कोड आणि धर्मांतरण बंदी कायदा हे दोन कायदे सत्वर इथे लागू करावेत. नवीन कायदे, नव्या तरतुदी, मोठी शिक्षा असलेल्या तरतुदी या कायद्यांच्या अन्वये भारत देश थोडा तरी सुखी होऊ शकतो असं मला वाटतं. थोडक्यात न्यायसंस्थेला जर तुम्ही चांगली धार केलेली अशी हत्यारं दिलीत तरच या भारत देशात एक भारतीय म्हणून प्रत्येक नागरिक त्याचे त्याचे सर्व हक्क अधिकार व्यवस्थित मिळवू शकतो, यामध्ये काहीही संशय नाही. आशा करूयात इतर जे काही आवश्यक असे कायदे आहेत, इतर जे काही पुळसट कायदे बदलणं गरजेचं आहे सध्या, ज्या कायद्यांमध्ये काहीही शिक्षा नाही, जास्ती शिक्षा नाही, त्याची दहशत नाही आहे लोकांमध्ये, अशा सगळ्या कायद्यांच्या तरतुदी जर अशा कडक पद्धतीने अंमलात आल्या, संसद भवनमध्ये राष्ट्रहिताचे जे कायदे बनणार आहेत ती बिलं जर सर्वपक्षीय लोकांनी संमत करण्यासाठी संमती दिली तर हा भारत देश पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम आणि ज्या भारताची संस्कृती हजारो वर्षापूर्वीची परंपरा आज जगप्रसिद्ध आहे त्याला अजूनसुद्धा बळकटी चांगल्या पद्धतीने देता येईल. भारत देशाच्या तिजोरीत जमा होणारा पैसा हा भारतीयांसाठीच खर्च होत राहील आणि नवनवीन योजना अजून तुम्हाला चांगल्या पद्धतीने भारतातल्या ओरिजिनल भारतीय गरिबांसाठी प्रचंड मोठमोठ्या योजनासुद्धा अंमलात आणता येतील. अशी परिस्थिती येत्या दोन तीन वर्षात निर्माण व्हावी याच सदिच्छेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो. असाच प्रचंड व्हिडिओज अपलोड करून त्यातल्या त्यात माझ्या मेंदूपर्यंत जेवढं ज्ञान पोचतं, मला जेवढ्या ज्ञात होतात गोष्टी, तेवढ्या गोष्टी तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा आटोकाट मी प्रयत्न करतोय. विविध विषयांवरचे आठ हजार सातशे नव्वद व्हिडिओचा प्रचंड मोठा खजिना आहे.
म्हणजे मी गमतीने लोकांना म्हणतो की रोज एक व्हिडिओ बघाल माझ्या चॅनलला व्हिजिट करून तर तुम्हाला बावीस ते तेवीस वर्ष, आजचा जो आकडा आहे माझा आठ हजार सातशे नव्वद, तेवढे व्हिडिओ पाहायला लागू शकतो. त्यातून रोज मी दोन चार दोन चार व्हिडिओ रेकॉर्डिंग करून अपलोड करतो आहे. त्यामुळं ह्या माझ्या स्पीडबरोबर तुमचा बघण्याचा स्पीड मॅच करायचा असेल तर तुम्हाला रोज एक बघून भागणार नाही आहे. राहिलेलं आयुष्य तुम्हाला भरपूर आयुष्य मिळो, त्या सदिच्छा माझ्या नक्की असतील. तुम्ही जर आत्ता पन्नास वर्षाचे असाल तर तुम्ही शंभर वर्ष जगा, पण माझा चॅनल बघण्यासाठी तुम्हाला मात्र बावीस ते पंचवीस वर्ष नक्की लागतील, हे मी आत्ताच तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो. अर्थात या विनंतीच्या मागं माझा मनामध्ये असलेला एक प्रचंड आत्मविश्वास आणि हे सगळं घडतंय ते केवळ आणि केवळ माझे आईवडिलांचे आशीर्वाद आणि तुम्ही लोकं मला देत असलेलं प्रेम, या दोन्ही जोरावर मी तितक्याच उत्साहाने चालत राहिलो आहे. माझं मलाच जेव्हा मी मागं वळून पाहतो, म्हणजेच व्हिडिओ अपलोड नंबर वनपासून आजपर्यंत आठ हजार सातशे नव्वद हा टप्पा गाठेपर्यंत जेव्हा मी मागं वळून पाहतो तेव्हा माझ्या माझ्या या ताकदीचं मलाच अप्रूप वाटतं की इतक्या दूरवर गेली पाच सव्वा पाच वर्ष आपण अखंडपणे या आपल्या स्वतःच्या चॅनलवरती इतके व्हिडिओ अपलोड केलेत, या गोष्टीचा कधीकधी मलासुद्धा अप्रूप वाटतं. त्यामुळं मी मनोमन पुन्हा पुन्हा त्या शक्तीचे, जी शक्ती मला ही ताकद देते आहे, मग ती आशीर्वादांची शक्ती असेल, ती एक कोणीतरी सगळं दुनिया चालवणारी शक्ती असेल, पण आईवडिलांचे आशीर्वाद सतत सोबत असतात हे आपली संस्कृती सांगते. आणि लोकांनी जर मनापासून प्रेम दिलं तर मग अतिशय मरायला टेकलेला माणूससुद्धा उठून धावायला लागतो, हे एक जगातलं त्रिवार सत्य आहे. त्याच पद्धतीने तुमच्या प्रेमालासुद्धा मी त्याच आशीर्वादांच्या बरोबर किंमत देतो. पाहत राहा, ऐकत राहा आणि असेच माझ्या सोबतसुद्धा राहा आणि आशीर्वादसुद्धा देत राहा, कारण ह्या गोष्टींची मला नितांत आवश्यकता आहे. कारण मैं अक्सर कहते रहता हूँ, मेरे चैनल पे ऐसे वीडियो का सफ़र तो बस यूं ही जारी रहेगा, जारी रहेगा और आप लोग यूं ही साथ दोगे.